KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
शिक्षक एकजुटीचा विजय असो. हमारी मांगे पूरी करो, हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा, सेवेतले हक्काचा लाभ देण्यासाठी टाळाटाळ का? न्याय मागण्याची दखल घ्या, इन्कलाब जिंदाबाद, इस शासन पर हल्लाबोल अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडत प्रलंबित मागण्यासाठी जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद प्रवेशद्वाराजवळ एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. 12 वर्षे पूर्ण होणाऱ्या शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्तावास मंजुरी मिळण्यास होत असलेला विलंब आणि DCPS NPS योजनेतील अनेक प्रलंबित प्रश्नांच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शिक्षक कर्मचारी एकवटत जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन करण्यात आले. सदरचे धरणे आंदोलन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी बोलताना धनवडे म्हणाले, प्राथमिक शिक्षकांना एकाच पदावर एकाच वेतनावर 12 वर्षे पूर्ण झाल्यास वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ दिला जातो. या अनुषंगाने कोल्हापूर जिल्हा परिषदेकडून डिसेंबर 2022 पर्यंत 12 वर्षे पूर्ण होणाऱ्या शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ देण्यासाठी 2 वर्षांपूर्वी प्रस्तावांची मागणी केली होती. पण जवळजवळ 2 वर्ष होत आलेली आहेत, तरीही सदर वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्तावांना मंजुरी मिळालेली नाही. प्रस्तावांमध्ये प्रशासनाकडून वारंवार वेगवेगळ्या प्रकारच्या त्रुटी काढण्यात येत आहेत. एकाच वेळी त्रुटी न काढता एक त्रुटी पूर्ण झाल्यानंतर दुसरी त्रुटी निदर्शनास आणून दिली जात आहे. या सर्व एकंदरीत प्रक्रियेस प्रचंड विलंब लागत असून पात्र शिक्षकांचे आर्थिक नुकसान होत आहे. या अनुषंगाने या अगोदर 2 वर्षे जिल्हा प्रशासन शिक्षण विभागाकडे पाठपुरावा करण्यात आला आहे. वारंवार भेटी घेण्यात आल्या आहेत, पण प्रस्ताव मंजुरी होण्यास विलंब लागत आहे. या बाबीमुळे कर्मचाऱ्यांच्या मध्ये असंतोष निर्माण झाला आहे. म्हणून हे धरणे आंदोलन करण्याची वेळ आली आहे. यावेळी संघटनेचे विजय रामाणे, संतोष गायकवाड, अमर वरुटे, मारुती फाळके, निलेश कारंडे, बालाजी पांढरे, आरती पोवार, रवी पाटील, अर्जुन पाटील, तानाजी घरपणकर, गजानन कांबळे यांची भाषणे झाली. आज झालेल्या धरणे आंदोलनात संघटनेच्या शिष्टमंडळासमवेत झालेल्या चर्चेत मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन व शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी 30 जून पर्यंत वरिष्ठ वेतन श्रेणी व NPS रक्कम वर्ग करण्याचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिले. यावेळी जिल्ह्यातील DCPS धारक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.